नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 साठी शिपाई व हमाल पदासाठी TCS and IBPS प्रश्नपत्रिका संच क्रमांक 2 आपण घेऊन आलेलो आहे. अति महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पहिला प्रश्न आहे, भारतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाकडून नेमले जातात? भारतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाकडून नेमले जातात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राष्ट्रपतीकडून नेमले जात असतात. दुसरा क्रमांक पहा, खाऱ्या पाण्यातील मासेमारीत अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? खाऱ्या पाण्यातील मासेमारीत अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गुजरात हे राज्य खाऱ्या पाण्यातील मासेमारीत अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. तिसरा प्रश्न बघू शकता, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सर्वोच्च न्यायालयाचा समावेश होत नाही. कारण न्यायिक मंडळ हा भारतामध्ये वेगळ्या दिशेत आहे आणि संसद वेगळ्या दिशेत, म्हणून संसदेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा किंवा उच्च न्यायालयाचा कोणत्याही न्यायिक संबंधाचा संसदेमध्ये समावेश होत नाही, लक्षात ठेवायचा आहे. चौथा प्रश्न बघा, ईशान्येकडील दुर्गम प्रदेशासाठी भारताने सन 1981 मध्ये सुरू केलेल्या विमानसेवेचे नाव काय आहे? ईशान्येकडील दुर्गम प्रदेशासाठी भारत सरकारने सन 1981 मध्ये सुरू केलेल्या विमानसेवेचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वायुदूत नावाची ही विमानसेवा सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 5 बघा, भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग कोणता आहे? भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अलाहाबाद ते हल्दिया हा भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग आहे. सहावा प्रश्न बघू शकता, शिवकाशी तामिळनाडू कोणत्या उद्योगाशी संबंधित आहे? शिवकाशी तामिळनाडू कोणत्या उद्योगाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आगपेटीशी संबंधित आहे. क्रमांक 7 बघा, पंचायत समितीच्या वर्ग 3 व वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? लक्षात घ्या, पंचायत समितीच्या वर्ग 3 व वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाचा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गट विकास अधिकारी याला हे अधिकार आहे. क्रमांक 8 बघा, पुढीलपैकी कोणता महसूल खात्याचा मुलकी प्रशासनाचा वर्ग 3 चा कर्मचारी असून सर्वात शेवटचा अधिकारी आहे? याचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तलाठी हा महसूल खात्याचा मुलकी प्रशासनाचा वर्ग 3 चा कर्मचारी असून तो सर्वात शेवटचा अधिकारी आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, नगर परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? नगर परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जिल्हा अधिकाऱ्याला आपला राजीनामा देत असतात. प्रश्न क्रमांक 10 बघा, रिकामी जागा जिल्हा परिषदेची मुख्य व सर्वात महत्त्वाची समिती असते. रिकामी जागा ही जिल्हा परिषदेची मुख्य व सर्वात महत्त्वाची समिती असते. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेची मुख्य व सर्वात महत्त्वाची समिती असते. 11वा प्रश्न बघू शकता, बेसबॉल पुढीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? बेसबॉल पुढीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अमेरिका या देशाचा बेसबॉल हा राष्ट्रीय खेळ आहे. क्रमांक 12 बघा, 1957 मध्ये केंद्राने स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने खालीलपैकी कोणती शिफारस केली आहे? 1957 मध्ये केंद्राने स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने खालीलपैकी कोणती शिफारस केली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस बलवंतराय मेहता या समितीने केली आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, ऑगस्ट क्रांती मैदान खालीलपैकी कुठे आहे? ऑगस्ट क्रांती मैदान खालीलपैकी कुठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुंबई या ठिकाणी ऑगस्ट क्रांती मैदान हे आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय अशा रीतीने घेतला जातो. केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय अशा रीतीने घेतला जातो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सामूहिकरित्या घेतला जातो. 15वा प्रश्न बघा, ओपेक या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ओपेक या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, व्हिएन्ना या ठिकाणी ओपेक या संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, अनुशीलन समिती ही क्रांतिकारकाची संघटना रिकामी जागा येथे स्थापन करण्यात आली. अनुशीलन समिती ही क्रांतिकारकाची संघटना रिकामी जागा येथे स्थापन करण्यात आली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 17 बघा, खालीलपैकी NSG म्हणजे काय आहे? खालीलपैकी NSG म्हणजे काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रीय सुरक्षा बल असं NSG चं विस्तारित रूप आहे. क्रमांक 18 बघा, भारतातील रिकामी जागा हे राज्य सूर्यफूल या तेलबिया पिकाच्या उत्पादनात सर्वात अग्रेसर आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्नाटक हे राज्य सूर्यफूल या तेलबिया पिकाच्या उत्पादनात सर्वात अग्रेसर राज्य आहे. क्रमांक 19 बघा, उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राज्यसभेचे ते पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ब्रह्मपुत्रा ही नदी भारतातील तांबडी नदी म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 21 पहा, शाहिस्ते खानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला. शाहिस्ते खानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पुरंदरच्या किल्ल्याला शाहिस्ते खानाने वेढा दिला होता. प्रश्न क्रमांक 22 बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग पंचायत राजशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग पंचायत राजशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, भाग 9 हे पंचायत राजशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, राष्ट्रपतीला असतो. प्रश्न क्रमांक 24 बघा, स्वेदगंगा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? स्वेदगंगा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 विंदा करंदीकर यांचा स्वेदगंगा हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, खालीलपैकी मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? खालीलपैकी मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वायुरूप इंधन आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, साधारणपणे सागरी पाण्याची क्षारता किती असते? साधारणपणे सागरी पाण्याची क्षारता किती असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 35% सागरी पाण्याची क्षारता असते. प्रश्न क्रमांक 27 बघा, सुमात्रा हे बेट पुढीलपैकी कोणत्या महासागरात आहे? सुमात्रा हे बेट पुढीलपैकी कोणत्या महासागरात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हिंदी महासागरात आहे. क्रमांक 28 बघा, रिकामी जागा हा भूपृष्ठ लगतचा थर आहे. रिकामी जागा हा भूपृष्ठ लगतचा थर आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 तपांबर हा भूपृष्ठ लगतचा थर आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्ट आहेत? भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्ट आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 एकूण राज्यघटनेमध्ये 12 परिशिष्ट आहेत. प्रश्न क्रमांक 30 बघा, जकार्ता ही कोणत्या देशाची राजधानी आहे? जकार्ता ही कोणत्या देशाची राजधानी आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 इंडोनेशिया या देशाची जकार्ता ही राजधानी आहे.